ITIला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी महत्त्वपूर्ण सूचना. महाराष्ट्र राज्यातील केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सत्र 2025 यामध्ये महत्त्वाची सूचना आहे. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाअंतर्गत व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्यामधील शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थाच्या ITIच्या प्रवेशाचे सुधारित वेळापत्रक व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयाच्या संचालक माधवी सरदेशमुख, भारतीय प्रशासनिक सेवा यांचे स्वाक्षरीने जाहीर झालेले आहे. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. ITIचे रिवाईज ॲडमिशन नोटिफिकेशन आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघूया. तर प्रवेश प्रक्रियेचा जो तपशील आहे त्यामध्ये ऑनलाईन प्रवेश अर्ज करणे, त्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने प्रवेश अर्ज भरणे, अर्जात दुरुस्ती करणे आणि प्रवेश अर्ज शुल्क जमा करणे हे दिनांक 26 जून 2025ला सायंकाळी 5 वाजेपर्यंत आहे. त्यानंतर प्रवेश अर्ज निश्चित करणे, यामध्ये अर्ज स्वीकृती केंद्रामध्ये राज्यातील शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत मूळ कागदपत्राच्या तपासणीनंतर प्रवेश अर्ज निश्चित करणे, त्यालाच कन्फर्मेशन करणे, ही कार्यवाही दिनांक 27 जून 2025ला सायंकाळी 5 वाजेपर्यंत करावयाची आहे. त्यानंतर पहिल्या प्रवेश फेरीसाठी व्यवसायनिहाय व संस्थानिहाय विकल्प व प्राधान्य सादर करणे, ज्यालाच आपण ऑप्शन भरणे म्हणतो, ही कार्यवाही आपल्याला 26 मे 2025पासून सुरू झालेली आहे आणि तिची अंतिम दिनांक ही 28 जून 2025ला आहे. त्यामध्ये प्रवेश अर्ज शुल्क भरल्यावर पहिल्या प्रवेश फेरीसाठी व्यवसायनिहाय व संस्थानिहाय विकल्प व प्राधान्य सादर करण्यासाठी प्रवेश संकेतस्थळावर नोंदणी क्रमांक म्हणजेच रजिस्ट्रेशन नंबर व पासवर्डद्वारे प्रवेश लॉग इन करून आपल्याला ते ऑप्शन भरता येईल. ही कार्यवाही दिनांक 28 जून 2025ला सायंकाळी 5 वाजेपर्यंत करावयाची आहे. त्यानंतर प्राथमिक गुणवत्ता यादी जी संकेतस्थळावर प्रसिद्ध केल्या जाईल आणि उमेदवारांना SMSद्वारे कळविला जाईल, ही दिनांक 28 जून 2025ला सायंकाळी 5 वाजता उमेदवारांच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर SMSद्वारा कळविल्या जाईल. त्यानंतर गुणवत्ता यादीबाबत काही हरकती असतील, ते हरकती नोंदवण्याची प्रक्रिया आणि प्रवेश अर्जातील माहितीमध्ये बदल करणे ही कार्यवाही फक्त 2 दिवस असते आणि त्यामध्ये दिनांक 29 जून 2025ला सकाळी 11 वाजेपासून तर दिनांक 30 जूनला सायंकाळी 5 वाजेपर्यंत असतील. बरेच उमेदवार या गुणवत्ता यादीमध्ये हरकती नोंदवत नाही आणि त्यांच्या प्रवेश अर्जामध्ये काही चुका असल्यास ते प्रवेशापासून वंचित राहतात. तेव्हा गुणवत्ता यादीमध्ये हरकती नोंदविणे आणि प्रवेश अर्जामध्ये माहितीत बदल करणे ही कार्यवाहीसुद्धा महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर अंतिम गुणवत्ता यादी ही प्रसिद्ध केल्या जाईल 1 जुलै 2025ला सायंकाळी 5 वाजेपर्यंत. अंतिम गुणवत्ता यादी संकेतस्थळावर प्रसिद्ध करून ते उमेदवारांना SMSद्वारे कळविल्या जाईल. तर फायनल मेरिट लिस्ट ही 1 जुलैला लागेल. त्यानंतर ITIची पहिली प्रवेश फेरी, पहिला राऊंड. पहिल्या प्रवेश फेरीसाठी संस्थानिहाय व व्यवसायनिहाय निवड यादी संकेतस्थळावर प्रसिद्ध केल्या जाईल आणि उमेदवारांना SMSद्वारे कळविल्या जाईल. ही दिनांक 7 जुलै 2025ला सायंकाळी 5 वाजेपर्यंत केला जाईल. पहिल्या प्रवेश फेरीसाठी निवड झालेल्या संस्थेत उमेदवारांनी सर्व मूळ प्रमाणपत्राच्या पडताळणीसाठी उपस्थित राहून प्रवेशाची प्रत्यक्ष कार्यवाही करावयाची आहे. उमेदवाराने सादर केलेल्या पसंती क्रमांकाच्या पहिल्या विकल्पानुसार जर त्याला जागा मिळाल्यास उमेदवाराला प्रवेश निश्चित करावा लागेल. अशा उमेदवाराने प्रवेश निश्चित केला नाही तर तो केंद्रीय प्रवेश प्रक्रियेच्या दुसऱ्या ते चौथ्या प्रवेश फेरीमधून बाद होईल. त्याला पुढील प्रवेश फेरीमध्ये सहभागी होता येणार नाही. तर 2 ते 100 विकल्पामध्ये जर जागा लागली तर तो प्रवेश निश्चित जर केलं नाही तरी तो पुढील प्रवेश फेरीमध्ये सहभागी होईल, परंतु पहिला जर विकल्प असेल तर त्याला प्रवेश निश्चित करावा लागेल. आणि ही कार्यवाही दिनांक 8 जुलै 2025ला सकाळी 9 वाजेपासून ते 12 जुलै 2025ला सायंकाळी 5 वाजेपर्यंत असेल. तर अशा पद्धतीनं ITIची पहिली प्रवेश फेरी होईल. त्यानंतर ITIची दुसरी प्रवेश फेरी, ज्यामध्ये दुसऱ्या प्रवेश फेरीसाठी ऑनलाईन पद्धतीने व्यवसायनिहाय व संस्थानिहाय विकल्प व प्राधान्य सादर करणे. उमेदवाराने नव्याने विकल्प सादर न केल्यास उमेदवाराने पूर्वीच्याच प्रवेश फेरीचे सादर केलेले जुनेच विकल्प या प्रवेश फेरीसाठी विचारात घेण्यात येतील. ही कार्यवाही आपल्याला 8 जुलै 2025 ते 12 जुलै 2025 या कालावधीमध्ये करावयाची आहे. आणि प्रत्यक्ष ITIची दुसरी प्रवेश फेरीसाठी जी निवड यादी प्रसिद्ध होईल ती दिनांक 17 जुलै 2025ला सायंकाळी 5 वाजेपर्यंत होईल आणि उमेदवारांना SMSद्वारे कळविला जाईल. दुसऱ्या प्रवेश फेरीसाठी निवड झालेल्या संस्थेत उमेदवारांनी सर्व मूळ प्रमाणपत्राच्या पडताळणीसाठी उपस्थित राहून प्रवेशाची प्रत्यक्ष कार्यवाही करणे. उमेदवाराने सादर केलेल्या पसंती क्रमांकाच्या पहिल्या 3 विकल्पापैकी कोणत्याही एक विकल्पानुसार जागा मिळाल्यास त्या उमेदवाराला प्रवेश निश्चित करावा लागेल. अशा उमेदवाराने प्रवेश निश्चित केला अथवा केला नाही तरी त्यास केंद्रीय प्रवेश प्रक्रियेच्या तिसऱ्या व चौथ्या प्रवेश फेरीमध्ये सहभागी होता येणार नाही. ज्या उमेदवारांना विकल्प क्रमांक 4 ते 100मध्ये जागा वाटप झाली असेल आणि त्याची इच्छा असेल तर तो प्रवेश निश्चित करू शकतो, पण असे प्रवेश निश्चित केलेले उमेदवार केंद्रीय प्रवेश प्रक्रियेच्या तिसऱ्या व चौथ्या प्रवेश फेरीमध्ये सहभागी होऊ शकणार नाही. आणि ही दुसरी प्रवेश फेरी दिनांक 18 जुलै 2025 सकाळी 9 वाजेपासून तर 22 जुलै 2025ला सायंकाळी 5 वाजेपर्यंत करावयाची आहे. त्यानंतर ITIची तिसरी प्रवेश फेरी. ह्या तिसऱ्या प्रवेश फेरीमध्ये ऑनलाईन पद्धतीने व्यवसाय व संस्थानिहाय विकल्प व प्राधान्य सादर करणे. उमेदवाराने नव्याने विकल्प सादर न केल्यास उमेदवाराने पूर्वीच्या प्रवेश फेरीमध्ये सादर केलेले जुनेच विकल्प या प्रवेश फेरीमध्ये विचारात घेण्यात येतील. आणि ही कार्यवाही 18 जुलै 2025 ते 22 जुलै 2025 या कालावधीमध्ये करावयाची आहे. त्यानंतर तिसऱ्या प्रवेश फेरीमध्ये संस्थानिहाय व व्यवसायनिहाय निवड यादी ही संकेतस्थळावर प्रसिद्ध केल्या जाईल आणि उमेदवारांना SMSद्वारे कळविला जाईल. हे दिनांक 27 जुलै 2025ला सायंकाळी 5 वाजेपर्यंत. आणि तिसऱ्या प्रवेश फेरीसाठी निवड झालेल्या उमेदवारांना संस्थेमध्ये सर्व मूळ प्रमाणपत्राच्या पडताळणीसाठी उपस्थित राहून प्रवेशाची प्रत्यक्ष कार्यवाही करणे. उमेदवाराने सादर केलेल्या पसंती क्रमांकाच्या पहिल्या 5 विकल्पानुसार एका विकल्पानुसार जर जागा मिळाल्यास प्रवेश निश्चित करावा लागेल. अशा उमेदवाराने प्रवेश निश्चित केला अथवा केला नाही तरी त्यास केंद्रीय प्रवेश प्रक्रियेच्या चौथ्या प्रवेश फेरीमध्ये सहभागी होता येणार नाही. ज्या उमेदवारांनी विकल्प क्रमांक 6 ते 100 मधून जागा वाटप झाली आहे, त्याची इच्छा असेल तर तो प्रवेश निश्चित करू शकतो, परंतु असे प्रवेश निश्चित केलेले उमेदवार केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेच्या चौथ्या प्रवेश फेरीमध्ये सहभागी होऊ शकणार नाही. आणि ही तिसरी प्रवेश फेरीची प्रत्यक्ष प्रवेश हे 28 जुलै 2025ला सकाळी 9 वाजेपासून तर 1 ऑगस्ट 2025ला सायंकाळी 5 वाजेपर्यंत करावयाची आहे. त्यानंतर ITIची चौथी प्रवेश फेरी. या चौथ्या प्रवेश फेरीसाठी ऑनलाईन पद्धतीने व्यवसायनिहाय व संस्थानिहाय विकल्प व प्राधान्य सादर करणे. उमेदवाराने नव्याने विकल्प सादर न केल्यास उमेदवाराने पूर्वीच्याच प्रवेश फेरीमध्ये सादर केलेले जुनेच विकल्प या प्रवेश फेरीमध्ये विचारात घेण्यात येतील आणि ही कार्यवाही 28 जुलै 2025 ते 1 ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये करावयाची आहे. चौथ्या प्रवेश फेरीसाठी संस्थानिहाय व व्यवसायनिहाय निवड यादी संकेतस्थळावर प्रसिद्ध करणे, उमेदवारांना SMSद्वारे कळविणे ही 5 ऑगस्ट 2025ला सायंकाळी 5 वाजेपर्यंत केला जाईल. चौथ्या प्रवेश फेरीसाठी निवड झालेल्या संस्थेत उमेदवारांनी सर्व मूळ प्रमाणपत्राच्या पडताळणीसाठी उपस्थित राहून प्रत्यक्ष कार्यवाही करावयाची आहे. उमेदवारांनी सादर केलेल्या पसंती क्रमांकाच्या कुठल्याही एका विकल्पानुसार जागा मिळाल्यास त्याला प्रवेश निश्चित करावा लागेल आणि ही चौथ्या प्रवेश फेरीची प्रत्यक्ष कार्यवाही दिनांक 6 ऑगस्ट 2025ला सकाळी 9 वाजेपासून तर 10 ऑगस्ट 2025ला सायंकाळी 5 वाजेपर्यंत करावयाची आहे. नव्याने ऑनलाईन प्रवेश अर्ज करणे आणि प्रवेश अर्ज निश्चित करणे ही कार्यवाही 2 जुलै 2025 ते 10 ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये करावयाची आहे. विहित मुदतीत प्रवेश अर्ज सादर करू न शकलेले उमेदवार यांना समुपदेशन फेरीत संधी उपलब्ध करून देण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने प्रवेश अर्ज भरणे, अर्जात दुरुस्ती करणे आणि प्रवेश अर्ज शुल्क भरणे ही कार्यवाही 2 जुलै ते 10 ऑगस्ट या दरम्यान करावयाची आहे.
तर संस्थास्तरीय समुपदेशन फेरी, ज्याला आपण स्पॉट ॲडमिशन म्हणतो, त्या संस्थास्तरीय समुपदेशन फेरीमध्ये आपल्याला काय पद्धती असते आणि कोणत्या तारखेला केल्या जाईल ती कार्यवाही, हे आपण सविस्तर बघूया. तर सर्व शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमधील रिक्त जागा ह्या संस्थास्तरीय समुपदेशन फेरीद्वारे भरण्यासाठी उपलब्ध होतील आणि सदर प्रवेश फेरीकरिता उपलब्ध जागांचा तपशील संकेतस्थळावर प्रकाशित करणे हे 11 ऑगस्टला 2025ला सायंकाळी 5 वाजे केल्या जाईल. समुपदेशन फेरीसाठी पात्र उमेदवार व नव्याने अर्ज भरलेल्या उमेदवारांची समुपदेशन फेरीसाठी एकत्रित गुणवत्ता यादी प्रसिद्ध करणे, उमेदवारांना SMSद्वारे कळविणे हे 12 ऑगस्ट 2025ला सायंकाळी 5 वाजेपर्यंत केल्या जाईल. त्यानंतर नोंदणीकृत तथा अप्रवेशित उमेदवार यांनी औद्योगिक प्रशिक्षण संस्थानिहाय व व्यवसायनिहाय रिक्त जागांचा अभ्यास करून संस्थास्तरीय समुपदेशन प्रवेश फेरीसाठी आपल्या प्रवेश खात्यात लॉग इन करून शासकीय वा खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत समुपदेशन फेरीकरता नोंदणी करावी लागेल. ही 13 ऑगस्ट ते 14 ऑगस्ट या दरम्यान केली जाईल. त्यानंतर संगणक प्रणालीद्वारे संस्थास्तरीय समुपदेशन फेरीसाठी संस्थानिहाय गुणवत्ता यादी प्रकाशित करणे, समुपदेशन फेरीसाठी वेळ व दिनांक बहाल करणे याबाबत उमेदवारास त्यांच्या प्रवेश खात्यात दिलेला वेळ व दिनांकास हजर असलेल्या उमेदवारांना त्यांच्या गुणवत्ता क्रमांकानुसार समुपदेशन फेरीकरता बोलविणे, प्रवेशाकरता उपलब्ध जागा, उमेदवारांची मागणी, उमेदवारांची अर्हता या आधारावर प्रवेशाच्या जागाची वाटप होईल आणि हे 18 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट या दरम्यान केली जाईल. सदर प्रवेश फेरीत जागा बहाल करण्यात आलेल्या उमेदवारांनी सर्व मूळ प्रमाणपत्राच्या संबंधित औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत दिलेल्या मुदतीत प्रवेशाची प्रत्यक्ष कार्यवाही करणे हे 18 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट या दरम्यान केलं जाईल. त्यानंतर खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील संस्थास्तरावरील प्रवेश. तर ज्या संस्थास्तरीय प्रवेश फेरीनंतर खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये रिक्त राहिलेल्या जागा ह्या संबंधित खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांना संस्था स्तरावर भरण्यासाठी उपलब्ध होतील आणि हे 8 जुलै 2025ला सकाळी 9 वाजेपासून तर प्रवेश प्रक्रियेच्या अंतिम दिनांकापर्यंत केले जाईल. अशा पद्धतीने शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील प्रवेशाचे हे सुधारित वेळापत्रक होते, रिवाईज ॲडमिशन नोटिफिकेशन होती. तर चला मग नजीकच्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये ITIला प्रवेश घेण्यासाठी.